पश्चिमी राजस्थानची सर्वात सुंदर जागा म्हणजे udaipur. एका कालामध्ये ही मेवाड घराण्याची राजधानी होती. पंधराशे त्रेपन्नमध्ये महाराज उदयसिंगनी ही जागा बनवली होती. या जागेला सिटी ऑफ लेक बोलतात आणि व्हेनिस ऑफ ईस्ट म्हणून पण ओळखले जाते. इथे पाच लेक आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त किल्ले आणि पॅलेससुद्धा आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे ब्रिटिश ॲडमिनिस्ट्रेटर जेम्स टोडने रोमॅन्टिक जागा आहे असा उल्लेख केलेला आहे. आणि बॉलिवूडच्या बऱ्याच पिक्चरची शूटिंग इथे झालेली आहे आणि हॉलिवूडच्या ऑक्टोपसची जेम्स बॉन्डची सिरीजची शूटिंग इथे झाली होती. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण उदयपूरचे सर्व पॉईंट कव्हर करणार आहोत.
शिव दुपार मित्रांनो, मध्य प्रदेशच्या बॉर्डरवरून मी राजस्थानच्या बॉर्डरमध्ये एंट्री केलेली आहे आणि मी आता उदयपूरला पोहोचतो आहे आणि दुपारचे दोन वाजलेले आहेत. एकाच तासात मी आता उदयपूरला पोहोचेनच. तर आता पहिले आपण हॉटेलवर जाऊया. हॉटेल कावेरी पॅलेसला आपण पोहोचलो आहे आणि हा udaipur सिटीमध्येच आहे. इथून सर्व जे पॉईंट आहेत ते एक किलोमीटर दोन किलोमीटर या एरिया डिस्टन्समध्ये आहेत. तर हॉटेलच्या पार्किंगमध्ये आपण गाडी लावून हॉटेलचा व्ह्यू तुम्हाला देतो आहे. हा जो हॉटेलचा एरिया आहे इथे बरेच हॉटेल तुम्हाला भेटतील आणि इथे प्रत्येक एरियाला असा पोलवरून नाव दिलं आहे. तर हा सूरज पोल म्हणून एरिया आहे. तर इथे हॉटेल लाईन आहेत. इथे भरपूर हॉटेल तुम्हाला पाहायला भेटतील. आणि सीझन असल्यामुळे आता हॉटेलची प्राईस ही दोन हजारपर्यंत आहे आणि हा हॉटेल मला दोन हजारला भेटला आहे.
नमस्कार मित्रांनो, मी आलो आज सिटी पॅलेसला udaipur येथे. आणि उदयपूरचा आता सिटी पॅलेसचा जो तिकीट आहे तो मी काढला आहे. आणि आज काहीतरी डिस्काउंट आहे म्हणून पर पर्सन तीनशे रुपये तिकीट आहे आणि चिल्ड्रनला दोनशे आहे. तर असा तिकीट साडेचारशे असतो. तर आज आपण उदयपूरचा सिटी पॅलेस एक्सप्लोअर करूया. संध्याकाळचे पाच वाजलेत, बघू आता आपलं कधी होतंय. एंट्री करूया आतमध्ये.
पॅलेस समोर जो लेक आहे त्याला लेक पिचोला बोलतात आणि त्या लेकचं नाव लेक पिचोला आहे. आणि तो जो आतमध्ये व्हाईट कलरचा पॅलेस आहे त्याला लेक पॅलेस बोलतात. त्या पॅलेसवर बोटीने जाता येते आणि तो एक हॉटेल आहे.
तर इथं बोटिंग चालू आहे आणि बोटिंगचे पर पर्सन चारशे रुपये घेतात ते. तर थोड्याच वेळात सनसेट होईल.
आणि इथे फिरण्यासाठी ट्रेनची व्यवस्था केलेली आहे. तर पन्नास रुपये तिकीट आहे पर पर्सन इथे फिरण्यासाठी. तर तुम्ही ट्रेनचा वापर करू शकता.
सात वाजताच इथं अंधार होतोय, कारण की इव्हिनिंग टायमिंगला तुम्हाला लाईट शो बघायचा असेल तर तुम्हाला इथं वेट करावं लागेल. आणि आता आपण म्युझियम बघायला जाऊ.
आणि याच तिकिटामध्ये आता आपण पॅलेसमधली म्युझियम पाहूया. आणि पॅलेसच्या थर्ड फ्लोअरला आपल्याला एवढी मोठी झाडं वाढलेली दिसतात.
हा आहे लेक पॅलेसचा रात्रीचा व्ह्यू. आता त्या पॅलेसचे हॉटेलमध्ये रूपांतर केलेलं आहे.
तर आपला सिटी पॅलेस बघून झालेला आहे आणि आतमध्ये म्युझियम आहे. चार पाच मजले आपल्याला वरती चढावे लागते. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल तो काय काय बघायला भेटते आणि त्याची गाईड पण आपण घेतलेली आहे, त्याची थोडी माहिती पण आपल्याला भेटली. आणि टेम्परेचर इथला इलेवन आहे सध्या. तर थंडीचं भरपूर वाटतंय, कारण की आपल्याला सवय नाही तेवढी थंडीची. तर बरेच इक्विपमेंट थंडीचे आहेत ते मी कॅरी केले आहेत, तरी पण ते कमी पडत आहेत. तर तुम्ही आलात तर तुम्ही सुद्धा कॅरी करा. तर पॅलेस बघून झाला आहे आणि अंधार पडला आहे, तर बाकीचे पॉईंट आहेत ते आपण बघणार आहोत, पण ते दुसऱ्या दिवशी.
सिटी पॅलेसच्या बाहेर हा हॉटेल आहे. तर आज मी जेवायला आलो आहे, तर बघूया राजस्थानची टेस्ट कशी आहे. हॉटेलचं नाव आहे लसाला चौक.
तिथे आपण आलो आहे. हा मेनू आहे बेबी कॉर्न कबाब, तुम्ही जवळजवळ बघा एकदा.
जास्त नका बघू, भूक लागेल. आणि इथे जास्त नॉनव्हेज भेटत पण नाही.
आणि दुसरा आम्ही डाल खिचडी मागवली, ते आलं तुम्हाला दाखवतो, पण हे टेस्ट करूया.
Welcome to Titanic.
Shivsakal. तर उदयपूरमध्ये आता मी फतेह सागर लेकला आहे आणि हा तुम्हाला फतेह सागर लेक दिसत असेल. तर इथं इथे आपल्याला एक फेरी भेटेल, स्पीड बोट, आणि ती आपल्याला पूर्ण लेकचा एक राऊंड मारून आणेल. आणि त्याचा तिकीट काहीतरी एकशे सत्याहत्तर रुपये आहे, one seventy seven per person. आणि हा लेकचा डीप अठरा फूट आहे. आणि लेकच्या बाजूलाच पर्सची शॉपिंग करते वैशाली, राजस्थानी पर्स तिला हवी आहे, तर बघूया कसं आहे.
सांगा नाही तुम्ही.
तर पर्स घेतले वैशालीने three fifty,
नाही, अडीचशे.
two fifty discount भेटला तिला, राजस्थानची आहे ना ती.
ओपन करून द्या मी.
आणि आमचे बल्ले बल्ले ड्रेसिंग. तिघांचा तिकीट आमचा पाचशे एकतीस रुपयाला झालाय.
तर जॅकेट दिला आता वैशालीला आणि ते आता स्विमिंग करून. तुला जॅकेटची गरज आहे कुशल?
पोहता येतं.
तर इथे आपल्याला जॅकेट दिलं आहे for safety purpose.
For selfie purpose.
पंधरा मिनिटाची बोट राईड झाली. तुम्ही जर संध्याकाळी आलात तर तुम्हाला तिथला सनसेट तुम्हाला बघायला भेटेल. आणि संध्याकाळीच या, सकाळी येऊ नका. ऐका इकडचा आवाज. तू नाच असा असा हो. अजून कुठला बोलला तो?
काय?
तर राजस्थानचा आवाज कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर राजस्थानी क्राफ्टमध्ये वैशालीने बरीच शॉपिंग केली, पाच हजार रुपये संपला आमचा. तर राजस्थानी क्राफ्ट इथे तुम्हाला साड्या बिड्या भेटतात. तर बरीच शॉपिंग केली आम्ही इथं आणि एक रिक्षा हायर केलेली आहे. म्हणजे दिवसभर आम्हाला ओला बुक कर, पाच वेळा रिक्षा कर नको प्रत्येक पॉईंटसाठी. तर आम्ही आठशे रुपयात रिक्षा केली आहे. म्हणजे इथं ओला भेटेल की नाही, नाही भेटेल. आणि छोट्या छोट्या गल्ल्या आहेत तिथनं मी माझी कार पण नाही आणू शकत, म्हणून मी रिक्षा केली. तर ऑटोवाले तुम्हाला या छोट्या छोट्या गोष्टी असतात उदयपूरमध्ये फिरण्यासारख्या त्या दाखवतात, ते पण तुम्हाला पॅकेज देतील. आणि इथे आलात तर क्राफ्टमध्ये तुम्हाला बऱ्याच गोष्टी बघायला भेटतील.
ही इन्फॉर्मेशन तुम्ही व्हिडिओ थांबवून बघा. सहेली की बारीमध्ये आलोय आणि इथे आपल्याला हे फाउंटन बघायला भेटतील. ते सध्या चालतात मशनींवर, पण या अगोदर ते ॲटोमॅटिक चालायचे हवेच्या दबावाने. तर आता सहेली की बारी म्हणजे काय हे आता आपल्याला वैशाली सांगेल. तेच
महाराणा फतेह सिंग याच्या सोळा राण्या होत्या. त्यांना खुश करण्यासाठी हा बगीचा बांधण्यात आलेला आहे. अं, आणि त्यांना श्रावण महिन्यामध्ये श्रावण महिन्यामध्येच त्या एन्जॉय करत होत्या. बघा, त्या टायमिंगला सोळा राण्या असून सुद्धा त्यांचे खुश त्यांना खुश ठेवण्यासाठी राजा एवढे काय काय करत होते. आता तर तुम्हाला एकच आहे, तर तुम्ही काय करायला पाहिजे?
फिरायला आणल्या पाहिजे त्यांना. बिन बादल बरसात म्हणून ओळखली जाते ही जागा. इथे मेन फाउंटनच्या इथून वरून पण आपल्याला पाणी पडताना दिसतंय. तर सहेली की बारीचा काम जो आहे तो सतराशे दहा आणि सतराशे चौतीसच्या मध्ये चालला गेला. आणि इथे रानिया फक्त त्यांचं एंटरटेनमेंट करण्यासाठी यायची. आणि एक फवाऱ्यांचा आवाज डोळे बंद केलेत ना तर तुम्हाला असं वाटेल की पाऊस पडतोय. कारण की राजाच्या दोन राण्या अशा होत्या का त्यांना पावसात आंघोळ करायची इच्छा असायची, म्हणून त्यांच्यासाठी असा बनवला गेला होता. वीस एक मिनिटात तुमचा हा सहेली की बारी बघून होतोय. तर आता आपण जाणार आहोत नेक्स्ट पॉईंट. तर विंटेज कार म्युझियम आहे उदयपूरमध्ये आणि तो बघण्यासाठी तिकीट काढलं आपण चारशे रुपयाचा आणि चिल्ड्रनसाठी अडीचशे रुपये आहे. सिटीमध्येच आहे. त्या कार बघूया आपण.
मला माहिती आहे ना कसं बघायचं आहे.
ही मर्सडीज बेंज आहे, जर्मनीमधनं आलेली आहे.
बेन्झ.
सतराशे एकाहत्तरला रजिस्टर झाली. Horse power fifty five.
आत्ताची माणसं फरक आहे. ती शेवरॉलेट या कधीच्या गाड्या आहे? नाईन्टीन साडेचार शेवरॉलेट.
या राज शेवरलेट कंपनीचा ट्रक आहे हा. ये गाड़ी अभी सब रनिंग कंडीशन में है अभी तक, इनका मेंटेनेंस होता है अभी तक.
पप्पा, लॅम्बोर्गिनी आहे कसं
Austin,
खरोखर ऑस्टिन आहे.
Austin आहे.
हम्म.
This is Austin.
Engine आहे कुठे याची?
तर मित्रांनो, या सगळ्या कार ज्या आता आपण पाहिल्यात त्या स्टार्ट कार आहेत, म्हणजे चालू आहेत कार आणि त्यांचे इंजिन अजून वर्किंग आहेत.
चालतात.
महिन्यातून एकदा त्यांचा एक राऊंड होतो इथं सर्कलमध्ये आणि अजून सर्व्हिस वेल मेंटेन ठेवली त्यांनी.
सगळ्या जर्मनीचेच आहेत.
हां, या गाडीला चौतीस वर्ष झाले कंप्लीट, कारण की एटी नाईनची आहे.
हॉर्स पॉवर किती आहे?
जेवढी मला वर्ष झाली तेवढी या गाडीला वर्ष झाले. एकोणीसशे तीस.
Rolls Royce.
तुला ही आवडते सगळ्यात?
नाही रे, ही नाही आवडत.
रॉल्स रॉयल्स
जुनी आहे पण रॉल्स रॉयस आहे. आणि जरा हॉर्स पॉवर ही मेवाड फॅमिलीची आहे कोणती. इथं पप्पा, पाच फूटच्या गाड्या एवढे लांब तर कशाला असतात? एवढ्या लांब पाच फूट थोडी जुनी आहे. फोटो काढ.
चौतीसला अशा गाड्या ही बनवल्या. Cadillac convertible U S A, Ford nineteen thirty, horse power twenty four, petrol.
याचा काढा गाडी सगळी ये बाबू, तुला जा ना परत तिथं.
आपल्याकडे पण एक फोर्ड आहे, तिला पण म्युझियममध्ये ठेवू. इथे मला आहटमधली वाटते. ही कुठली कंपनी आहे? Buick Super Fight nineteen forty six. Jeep आहे. कोणाची आहे? फोर्ड कंपनीची आहे. Nineteen forty two.
तिथं लेफ्ट हँड ड्रायव्हर आहे.
Left hand side, left hand side.
ही पण हेलाट नाही या गाडीवर. हॉर्स पॉवर दहा आहे पप्पा.
वॅक्सॉल
बॉक्स या काय?
युनायटेड किंगडम. ह्या या टायटॅनिकमध्ये होत्या, टायटॅनिकमध्ये होत्या.
तो जॅक बसला ती गाडी ना टच केली
ओपल कॅरेट कुठली आहे ही?
ती.
कधी? तर उदयपूरमध्ये आपण नेक्स्ट पॉईंट बघायला आलो आहे बागोर की हवेली. त्याचं तिकीट आहे साठ रुपये पर पर्सन आणि चाइल्डसाठी फोर्टी रुपीज आहे आणि टायमिंग पाच वाजेपर्यंत.
Ticket ticket.
हा आहे आपला तिकीट तिघांचा. अमर अमरचंद्र बडवा यांनी प्रधानमंत्री म्हणून इथे काम केलेलं आहे, म्हणून त्यांच्यासाठी हवेली बांधली होती. तेव्हा महाराणा प्रताप सिंग द्वितीय त्यां त्यांचा शासनकाल होता इथे. इथं पूर्ण इन्फॉर्मेशन आहे, व्हिडिओ फ्रीज करून बघा. तर एकोणीसशे तीस मध्ये या हवेलीचा संग्रहालयामध्ये रूपांतर करण्यात आलेलं आहे आणि याचं म्युझियम बनवून ठेवलं आहे यांनी. बघू आपण म्युझियममध्ये काय काय आहे. थोड्या लोकांनी राज्य केलं, त्यांचे सगळ्यांचे स्टॅच्यू आहे तिथे.
आम्ही नाव फक्त वाचलाय.
Chhatrapati Shivaji Maharaj seventy four eighty, बस सोळा वर्षाचा राज्य होतं ना. बाकीचा काल नंतर हा राज्याभिषेक केल्यानंतर सिंग
सिम्बॉल दाखवा त्यांचे.
बुंदी हा कोणता त्यांचे लोगो आहेत. पहिला वाला कुठला आहे? जैसलमेरचा, दुसरा जोधपूरचा, हा आपला मराठा.
हा आपला वाला.
आणि प्रत्येक त्याचे जे चिन्ह होतं फ्लॅगचे ते मेवाड आणि आपला मराठा. बागोर की हवेली आपली वीस मिनिटात बघून होते आणि आम्हाला व्हिडिओ आणि फोटोशूट करण्यासाठी वेळ लागला. आणि याच्या पाठी एक घाट आहे, तो घाट तुम्ही बघू शकताय का. तर सनसेट बघण्यासाठी तुम्ही या पाठच्या घाटावर येऊ शकताय. आणि याच्या मागून मागच्या बाजूलाही आपल्याला हवेली दिसते, जी आता आपण बघितली, बागोर की हवेली. गणगौर घाट पाहण्यासाठी तुम्हाला दहा मिनिटं तिकीट होती.
सोळाशे एकाहत्तरला आहे जगदीश टेम्पल बनून रेडी झालेलं आहे आणि प्राचीन कलाकृती बघण्यासारखी आहे इथली. पूर्ण मंदिराला ही कलाकृती आहे. किती स्टॅच्यू असतील हे. पूर्ण मंदिराची गोल राऊंड मारलं ते आपल्या कळते. आणि आज गर्दी आहे मंदिरामध्ये, कारण की जानेवारीचा पहिलाच महिना आणि पहिलीच तारीख एक जानेवारी आहे आज, त्यामुळे आज गर्दी आहे इकडे. मंदिरामध्ये विष्णूची मूर्त आहे. तर उदयपूरचा लास्ट पॉइंट आपला सज्जनगड, त्याचं दुसरं नाव आहे मान्सून पॅलेस. त्याचं तिकीट आहे per person one seventy four आणि गाडीचे आहेत तीनशे अडुसष्ट रुपये, थ्री सिक्स्टी एट. आणि गाडी वर जाते.
मॅडमचा पण फोटो होता.
हा आपला तिकीट आहे. तर दोन किलोमीटरचा रस्ता आहे मान्सून पॅलेसवर पोहोचण्यासाठी गेटपासून. मध्ये मध्ये थोडा रस्ता खराब आहे. अभयारण्य क्षेत्र आहे. प्राणी पण बघायला भेटतील तुम्हाला, त्यांचं तिकीट वेगळं आहे. आणि वरती आपण आता म्युझियम बघणार आहोत.
उदयपूरचा सज्जनगड म्हणजेच मान्सून पॅलेस हा पाहण्यासाठी ट्वेंटी फाय मिनिट भरपूर होतात. आणि इथून पूर्ण उदयपूर सिटीचा व्ह्यू बघायला भेटतो आपल्याला. इथे जेवढे लेक आहेत तेवढे आपल्याला बघायला मिळतात. आणि दुसरा म्हणजे या किल्ल्याचा इतिहास, तर हा मान्सून पॅलेस पडणाऱ्या पावसाचा अंदाज घेण्यासाठी बांधला होता महाराजा सज्जन सिंग यांनी, म्हणून याचं नाव ठेवलंय सज्जनगड त्यांच्याच नावावर. जमिनीपासून याची जी उंची आहे ती एकतीसशे फूट आहे आणि वरपर्यंत कार येते. वॉकिंग डिस्टन्स भरपूर कमी आहे. तर इथून आपला उदयपूर सिरीज ही संपते आणि इथून चालू होतो आपला घरचा परतीचा प्रवास. तर दोन दिवस तुम्हाला उदयपूर फिरण्यासाठी भरपूर होतात. तर उदयपूरचे जेवढे पॉईंट मी पाहिले ते तुम्हाला साईडवर स्क्रीनवर दिसत असेल. त्यात दोन तीन पॉईंट एक्स्ट्रा वाढलेले आहेत, ते not list होते, पण तुम्हाला शॉपिंग करायला पण त्यात वेळ भेटणार आहे. आणि जे आम्ही शॉपिंग केली तेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे आणि रिजनेबल रेट आहे त्याचा. उदय मुंबईपासून उदयपूर हे आठशे किलोमीटर आहे आणि मी कार घेऊन आलो आहे. तर माझा जो बजेट आहे तो मी तुम्हाला क्लिअर करतोय. अप्रॉक्सिमेटली सी एन जी आहेत रोडला, तर आपली C N G plus petrol car आहे आणि सी एन जी आपल्याला जो लागला आहे तो येताना आपल्याला चार वेळा फील करायला लागला आहे आणि जाताना पण तेवढाच करावा लागणार आहे. आणि जे टोल लागणार आहे तो टोलचा सुद्धा खर्च असेल. तर आपला जो बजेट जातोय पर कपल किती होतोय?
बघायला तर पाहिजे तेवढं, जेवढा खर्च केला त्याप्रमाणे वीस हजार येऊन जाऊन.
वीस हजार
चांगल्या हॉटेलमध्ये खाणं पिणं.
वीस हजार ठीक आहेत उदयपूरसाठी. आणि सोलो ट्रॅव्हलर असेल, जर तुम्ही एकटे येणार असाल तर दहा हजार पण चिकार होतील तुम्हाला.
हो.
आणि जर तुम्ही जर ट्रेनने आलात तर तुमचे अजून पैसे वाचतील आणि तुमचा बजेटसुद्धा पॉकेट फ्रेंडली राहील. जर तुमचा बजेट अलाव करत असाल तरच तुम्ही कार आणा. तरी पण फक्त उदयपूरच झालं आहे, अजून जयपूर, जैसलमेर, जोधपूर, बिकानेर, अजमेर हे सगळं बाकी आहे.
जोधपूर.
तर लवकरच हे सगळे कंप्लीट होतील आणि याच्या सगळ्यांच्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत जय शिवराय, जय शंभूराजे.